आज आपण बनवणार आहोत पारंपरिक रश्श्याचे आलू मसालेवाले. त्या पिठाच्या पुऱ्या, आंब्याचा रस आणि त्यासाठी मी 2 बटाटे कुकरमध्ये मांडलेले आहेत. आणि आता मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊया, थोडा ओवा क्रश करून टाकूया आणि आपण याला छान आता भिजवून घेऊया पाणी टाकून. आपण जर मोहन टाकणार असाल तर मोहन टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. घट्ट असा पिठाचा गोळा आता आपण मळून घेतलेला आहे. यावर आता आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि याला छान आता आपण असं थोडंसं असं मळून घेऊया हलकंसं आणि याला आता आपण झाकून ठेवूया 10-15 मिनिटासाठी तरी. आता आपण याला झाकून ठेवूया आणि आपण भाजीची तयारी करूया. एक टमाटर आणि 2 मिरच्या धुवून घेतलेल्या आहेत, टमाटर आणि मिरच्या, आणि एक मीडियम साईजचा कांदा. आपण हे तीनही छान असं कट करून घेऊया. मिरच्यांना आपण मध्ये अशी चीर देऊया अशी, आणि टमाटरला पण आपण असं कट करून घेऊया. कांद्याला पण आपण कट करून घेऊया. मी गॅस पेटवून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये बऱ्यापैकी तेल टाकून घेतलेलं आहे 2-3 परी. आणि तेल आता आपलं तापलेलं आहे. आपण थोडीशी गॅसची फ्लेम आपण कमी करूया आणि याच्यामध्ये सर्वात आधी आपण थोडी मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडायला लागलेली आहे आता आपली. आता आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून आपण जिरा टाकून घेऊया. जिरं पण तडतडलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण 2 मिरच्या टाकून घेऊया आणि त्यासोबतच आपण कांदा टाकून घेऊया.
कांदा आपण मस्त असा गोल्डन ब्राऊन करून घेऊया. जोवर गोल्डन ब्राऊन होत नाही तोवर आपण त्याला छान असं मस्त फ्राय करून घेऊया कांद्याला. कांदा आपला बऱ्यापैकी होत आलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण लसण, जिरं, अद्रक आणि धने पावडर याची ही पेस्ट आहे, ही आपण टाकून घेऊया. आपल्याला भाजी कितपत घट्ट हवी आहे त्यानुसार आपण ही पेस्ट टाकून घेऊया याच्यामध्ये आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. आणि याला मस्त 1 मिनिट तरी, पूर्ण 1 मिनिट आपल्याला असं मस्त असं भाजून घेऊया या मसाल्याला. आपला मसाला होत आलेला आहे. बरोबर 1 मिनिटामध्ये आपला मसाला छान असा मस्त रोस्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण सर्वात आधी लाल तिखट टाकून घेऊया. चवीनुसार टाकूया, आपण कमी जास्त करू शकता आहात. थोडी हळद टाकूया, त्याच्यासोबत आपण मीठ टाकूया चवीनुसार आणि थोडा गोडा मसाला टाकूया. बघू शकतात एकदम पाव चम्मच आहे तो. आणि आपण याला छान आता असं मिक्स करून घेऊया. आणि भाजीला छान कलर आला पाहिजे म्हणून आपण याच्यामध्ये तेवढंच आपण हाफ टीस्पून आपण काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहोत. यालाही छान आपण असं मिक्स करून घेऊया. बस आता आपला मसाला एकदम असा रेडी होत आलेला आहे. याच्यासोबत आपण आपले टमाटर पण टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास आधी पाणी टाकून घेऊया आणि याला छान आपण एक उकळी काढून घेऊया, म्हणजे सगळे मसाले शिजतील आणि याचे फ्लेवर सगळे बाहेर येतील. म्हणून आपण आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि याला आपण शिजू देऊया. बस 1 मिनिट कुक केलं की आपला मसाला रेडी होणार. आपले हे बॉईल केलेले आलू आता आपण कट करून घेऊया. छान असे बारीक बारीक चॉप करून घेऊया. एकदम गरम आहेत, आपण बघू शकता आहात की माझ्या हाताला चटका लागत आहे, एवढे गरम आहेत ते. बायकांना तर सवय असते की हाताला चटका जरी लागला तरी त्या स्वयंपाक करतात आणि घरच्या लोकांना असा सुंदर असा स्वयंपाक करून त्या खाऊ घालतात. आता आपले बटाटे कट करून झालेले आहे. आता आपण भाजी बघून घेऊया, म्हणजे आपला मसाला आता झालेला असेल, त्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया.
आपला मसाला एकदम मस्त छान असा कुक झालेला आहे. बघू शकता आहात, याच्यावरती तेल पण असं आलेलं आहे तवंग तेलाचा. आणि आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण आता आपले सगळे बॉईल केलेले आलू आपण टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला किती ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर मी याच्यामध्ये पूर्ण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे या ग्लासाने. आणि आता आपली एक उकळी आली की आपली भाजी अशी रेडी आहे, आपण बघू शकता आहात. आणि ही आणखी थोडी बॉईल झाली की ही घट्ट येणार, म्हणून आता याला आपण एक उकळी काढून घेऊया. थोडा आपण गॅसचा पॉवर मोठा करूया, फ्लेम, आणि याला उकळी काढून घेऊया. मी पुऱ्यांसाठी आता तेल तापत ठेवलेलं आहे. आपली एका साईडला भाजी होत आहे, तोवर आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. आपला मिनिमम अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक रेडी झाला पाहिजे, सणासुदीचा सुद्धा. त्या हिशोबाने आपण सगळं मॅनेजमेंट करत आहोत. आता आम्ही चौघंजणं जेवण करायला आहोत. तर मी आता तेल मांडून घेतलेलं आहे गॅसवरती आणि आपण इकडे पीठ मळून घेऊया आणि त्याचे गोळे करून घेऊया. पिठाला आपण छान असं मळून घेऊया. आणि सगळ्या पिठाचे आपण छान असे आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण असे गोळे करून घेऊया. म्हणजे काय होणार की एकदा आपण गॅस चालू केला आणि आपलं तेल तापलं की आपल्याला पटपट पुऱ्या करायला मोकळ्या. आपण लाटून ठेवणार नाही आहोत, इकडे लाटायची आणि इकडे तळायची बस. आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम बंद करून देऊया. झाली आपली भाजी. आता बस, आता आपल्या पुऱ्या राहिलेल्या आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया.
गव्हाचे पापड. मस्त मस्त केसर आंब्याचा रस. आंबे छान असे मस्त पाहून घ्यायचे, कारण मला पाहिल्याशिवाय रस खायची हिंमत नाही होत, इच्छा नाही, नाही, हिंमत नाही होत. कारण आता मध्ये मध्ये पाऊस पडायला लागलेला आहे आणि आपण रिस्क नाही घेऊ शकत, बरोबर आहे? तर हे असं आपण सगळं करून घेऊया चम्मचनी. म्हणून मी आंबे पिकवून कधीच रस करत नसते, मी हा असाच बनवते. मस्त आंब्याचा रस, रश्श्याची आलूची भाजी, पुऱ्या, पापड, मस्त खूप सुंदर असा आपण स्वयंपाक बनवत आहोत. सगळे आंबे आपण पील करून घेऊया आणि याचा आपण रस बनवून घेऊया. याच्यामध्ये एक वाटी भरून आपण साखर टाकूया या वाटीने. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त पण साखर टाकू शकता किंवा तुम्ही कमी पण टाकू शकता. तर मी पुरीसोबत खायसाठी बनवत आहे म्हणून थोडा जास्त गोड बनवत आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी हा अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. आणि आता याला आपण मिक्सरवर फिरवून घेऊया.